जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा सकाळचे सगळे कामं पण आवरलेले आहे आणि आज नवीन मस्त असं व्हिडिओ बनवायचं चालू आहे.
आणि आजच्या ब्लॉगचं कारण तुम्हाला टायटल टायटल वरून कळाल्याच असेल, तर कारण आज आहे पौष महिना चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. आणि आज रविवार आहे, तर मम्मी त्यांना जायचं होतं दर्शनाला.
तर तुम्हाला माहीतच आहे बैरवाडीला किती मोठी अशी म्हणजे रविवारी जत्रा असती. तर आज मम्मी त्या बैरवाडीला नाही जाणार आहे, तर इथं वक्तीला पण भैरव बाबा आहे, तर तिथं जाणार मम्मी त्या आज दर्शनाला.
आणि जो बैरवाडीचा म्हणजे तिथं देवाचं मंदिर आहे का, तर त्याच्यापेक्षा म्हणजे जो म्हणजे मम्मीचं असं म्हणणं आहे की जो वक्तीचा भैरोबा आहे का ते म्हणजे मोठा आहे. तर म्हणजे असे दोघं भाऊ आहे. तर मग मम्मी त्या बोलले की आमच्या आत्याचं गाव पण वक्तीचे आहे, तर त्या म्हणे त्या जाणार दर्शनाला तिथं. तर मम्मी आज जाणार आहे म्हणजे निवद ते घेऊन. तर म्हणलं चला आज छोटासा ब्लॉग बनवूया. आणि आज चौथा पौष महिन्यातला रविवार आहे, तर दर्शनासाठी तर दरवर्षी मम्मी ते जातच राहते. तर कोणी म्हणजे पाचव्या याला जातं रविवारी, पण पुढच्या रविवारी ना अमावस्या आहे, त्याच्यामुळे मग मम्मी ते बोलले की आजच जाऊन येऊ.
हा
आणि आज काही काम पण नव्हतं, मग लगेच आता त्याचीच तयारी करणार आहे आम्ही. बघा
तर तुम्हाला माहीतच आहे बैरवाडीला गेल्याच नंतर कसं म्हणजे तिथं रोडगे भाजीत राहते, कोणी कोणी तिथं जाऊन निवद करतं, कोणी घरी करून घेऊन जातं. तर आज आम्ही बैरवाडीच्या भैरवबाबाला आज घरूनच निवद करून देणार मम्मी पशी. तर चला लगेच लागणार आहे निवद करायला. तर बघा गौऱ्याचा आहार पण केलेला आहे आणि रोडग्यासाठी कसं आहारच पाडून रोडगे भाजावं लागते.
आर आरच भारी बाजू ते मेन म्हणजे त्याचंच हे रोडगे आपण जे गौऱ्याचे राहते त्याच्यावरच गौऱ्याच्या आहारावरच रोडगे पाडायचे राहते.
तर हा
तर बघा आणि निवदापुरतेच हे करायचे, त्याच्यामुळे आम्ही थोडेसेच आहार पाडलेला आहे. आणि आता लगेच निवदासाठी जे रोडगे करायचे ते लगेच आहार मस्त पडला, तेवढ्याच भाजून जाईन.
आहार चांगला पडला ना,
आता पीठ मळून घेऊ लगेच आता.
आणि पीठ मळून घेऊ आणि डाळ ती टाकलेली ना.
तर बघा आता लगेच निवदाची तयारी करायची आहे. तर बघा मम्मीने ना शेगडीवर ते गॅसवर ही टाकून दिलेलं आहे डाळ. आणि बघा तुरीची डाळ थोडीशी शिजायला टाकलेली आहे आणि निवदापुरताच करायचं आहे आपल्याला. तर बघा थोडीशी भाजी आहे मेथीची, तर ती पण आपल्याला निवदासाठी बनवायची आहे. याला फक्त मीठ मिरची लसूणच घालायचं बरं कविता,
हा
तव्यावरच. हा ना मग अरे
हे ना भाजी आणि ते पीठ मळून घेऊ.
हा ना मग आहार पडला आणि तिथं आता मस्त त्याच्यावर लगेच रोडगी भाजून देता येईल.
तर बघा आपल्याला रोडगेच पीठ मळून घ्यायचं घ्यायचंय आणि ओवा सोडा आणि मीठ तेल ते सगळं टाकून.
पप्पा पहिले करीत होते ना जास्त आपल्याला खायला पण.
आपण जसं ते ना काळूबाला जेव्हा निवड न्यायचं राहतो का तेव्हा आहे ना म्हणजे माणसांच्या हाताने करायला तेव्हा पप्पा करीत राहते, तेव्हा एकच नंबर होता बरं ते.
हा लय मस्त ते रोडगे.
आणि डाळ बी बाहेरच शिजते, म्हणजे बायांच्या हातचं नाही चालत ना काळूबाला,
हा मागच्या वर्षी केलीच नाही ना पण
करायचं ते काळूबाला. आणि याच्यात तेल नाही
तेल काढावं लागेल ड्रम म्हणून.
नाही आहे याच्यातच आहे. मग किती निवड न्यायचे हो? तीन मंदिर आहे का?
एकवीस करायचे मग इथं तिथं असं येईन. हा ना मग सगळीकडं काम आहे.
हो ना मग
आपल्या मंदिरात पण नेऊ मी.
आपल्या देवीला नेऊन मग
हा ना मग लाईट नाही येणार,
लाईट नाही ना, आधी शेगडीवरच भाजले असते पण आता लाईट नाही ना.
असेच बारीक बारीक करून घ्यायचे ना.
बारीक बारीकच करायचे का मम्मी? एवढले बा बरं असे नाही.
तर बघा आपल्याला रोडगे असे करून घ्यायचे. तर निवदसाठीच आपण करू राहिलो आज.
आज फक्त देवालाच, आज खायला नाही आपल्याला.
हा ना मग जाऊ दे पण आता देवाला पण लागतच ना.
आणि मम्मी त्या दरवर्षी जात राहते ना.
हा ना मग
आता पुढच्या रविवारी गेल्याच मग पुढच्या रविवारी मग आमुष आहे ना, तेच ना मग.
आमुष आहे ना.
ज्याला जायचं ते जातं, पण सावड आहे जायचं.
हा जाता ना. हा आता आपल्याला कोण नाही आज, पप्पा नाही घरी. मेन म्हणजे पप्पाला तुम्हाला जायचं होतं पण आता पप्पा गेले आज लासूरला बैल पाहायला.
हा पप्पा लासूरला गेलेले बैल पाहायला.
तेच ना. बघा आता आम्ही बाहेरच घेऊन आलोय रोडगे भाजायला. जो आहार करायला ठेवला होता बघा, आहार बी मस्त पडलेला आहे. आणि थोडे थोडे रोडगे करून कविता त्याच्यावर आपल्याला गरम राख लोटावं लागल.
हा इथून घेऊन ये.
हा ना मग बारीक बारीकच कर बघ, भाजले पाहिजे.
हा
मम्मी
कोणाला कोणाला जायचं दर्शनाला?
मला
तुला पण जायचं का?
चिवला मम्मीला दीदीला
दीदीच्या आबाला चिदा तुला जायचं
नाही
<laughs> नाही जायचं तुला?
नाही ना त्याला यायचं.
नाही तुला.
आहार गंज आहे ना त्याच्यावर फक्त आहार वड.
आता
ते पलटी करा आता, उलटी पालटी करा ना.
बघा आता दहा मिनिटं बी झाले,
हो एकदम भारी भाजली बरं का.
मस्त लाल लाल झाले बरं का.
हम्म
गरम असं बरं कविता.
हा ना गरमच आहे.
दहा मिनिटं झाले, दहा मिनिटात भाजून गेले बरं का मस्त.
हा आरावर चांगले भाजते.
हा ना मग निब्बर झाले का ग?
हा निबर झाले.
हा ना मग कच्चे नाही राहिले पाहिजे फक्त बरं का.
नाही नाही
सगळे काढून घे.
मग बाकीचं हे करून घेऊ आपण. पहा एकदम कलर बी त्याला भारी आलेलं आहे मस्त. अजून राखीतून तशी झटकून झटकून घ्यावं लागते, मग हा पुसून घ्यावं लागेल चांगले, तूप लावावं लागत त्याला.
पुसून घ्यावं लागतं, नंतर गावरून तूप लावावं लागतं. बघा आपली डाळ पण शिजतच आली आणि आपल्याला थोडीशी मेथीची भाजी करायची ती, त्याच्यामुळं दोन तीन मिरच्या आणि लसूण आणि मेथीची भाजी पण निसून घेतली बघा. तर निवदावर कसं भाजीचा निवद असला का म्हणजे एकदम मस्त लागतो. आणि तर बघा आपल्याला थोडीशी भाजी करून घ्यायची. तर आज फक्त निवदापुरतंच करू राहिलो, कारण की मम्मी त्यांना जायचंय बघ तिला भैरवाला, त्याच्यामुळे मग आपल्या देवापुरतं आम्ही करून देऊ राहिलो निवद. तर बघा इकडं आपली डाळ पण शिजलेली आहे.
बघा आपले रोडगे पण मस्त भाजले आता. आणि मी आत्ताच आहारातून काढून आणलेले. तर आता आपल्याला त्याला चांगलं पुसून आणि तूप लावून घ्यायचं. इकडे बघा भाजी कवितानी तव्यावर भाजी पण टाकली थोडीशी निवदापुरती. आणि इकडं डाळ शिजलेली बघा, तुरीची डाळ. तर निवद आपल्याला करायचं आहे लगेच. आणि आज मम्मी ते जाणार आहे <clears throat> भैरोबाच्या दर्शनासाठी. आणि कोणी पण जर समजा दर्शनाला जात असले निवदा मम्मी त्या दरवर्षीच नेत राहत्या रोडगे भाजून. तर बघा आज पण सगळं तयार आहे. आता लगेच मी निवद भरणार आहे.
तर बघा आपले रोडगे पण भाजलेले होते आणि डाळ पण शिजली. तर आता लगेच एका ताटामध्ये निवद
पहा लगेच आता डाळ ठेवली आणि आपल्याला भाजी निवदापुरती केली आहे, तर ती ठेवून घ्यायची आहे.
घेतले पहिलं.
काय कोणाला माहिती, आवाज माहिती.
तर बघा मम्मी आणि दीदी आणि आपला चिव चाललेला आहे. तर बघ तिला भैरवाच्या दर्शनाला, तर चिवला पण चाललेला आणि शंभूच पप्पा चाललेले मम्मी त्यांना घेऊन. दीदीन चिव राहतच सोबत कधी पण, हा ना गादाड्या का हसतो हा? तू पण चालला पप्पा करायला आणि सोनपापडी शंभू घरीच
त्यांना दुसरं बारी
येते नाही का? ते दोघं उठलेले ते.
तर बघा मम्मी ते चाललेले आहे आता वक्तीला भैरवाच्या दर्शनाला.
हे बघा आता आम्ही आलेलो इकडं मंदिराकडं. नारळ आणले ना मम्मी?
नारळ आणायला सोलून घेऊन खाली जावं लागेल आता डावामध्ये.
घे बरं नारळ इकडं. कुठं? हा तिकडं तिकडं पाणीच आहे बघा ना.
तिथंच हात पाय धुतील, तिथंच निवत पाणी मग पाय तिथं धुवावं लागत.
हात पाय ना.
त्याला गेलं चाललं
चल
नाही खाली जावं लागेल.
आपल्या तिकडचंच पाणी येतं याला ना.
आता तिकडं नाही का सारा
बरं इकडंच पूजा करायला लागणार.
तिथंच करणार पण पाय धुवायला म्हणलं पाय धुवा.
पाय धुवायला मग ह्या इकडं पुढं जावं लागणार.
हा तसंच पाय धुवा. थांब सोड तिथं खटी नाही इथं कर पुढं कर दस. देव बाप्पाला म्हणा हॅलो
हम्म, हम्म. दीदी तू पण धुई.
दे दे दे
पुढं अजून लय पाणी मंदिरात.
लय पाणी आहे, बाहेर इथंच उभं राहील. अजून ते जाता येत होता, आता जातच नाही.
अजून नाही, अजून तरी एक दीड महिने जाते ना.
नाही भाऊ पाड्या लोक म्हणलं तरी जत्रापर्यंत
जादा अजून पाडायला लईच पाणी. जत्रा कधी राहते?
पायावर घेऊन तर
जत्रा अजून टाईम आहे ना.
जत्रा पाड्याला राहते इकडं वरच घे.
बरंच ठीक आहे.
ते आम्ही जेवणा खावणं केले आणि ते चिरकुळ मागं येऊन बसलं भरत आणलं एवढं आणि मागे नुसतं कोपऱ्यात बसलं आणि ते दोन तीन सणी गेला पुढे त्याला फुसाकला टाकला ते मांजरी नाही असं टाकलं दोनदा पुढे गेला.
बरं
आणि त्याला शिरायला लुटी ती अशी लाईट राहिली अंधार लाईट गेली ना आणि ते जड लागलं म्हणून म्हणलं येते का दाखवू का पाहते म्हणलं तर मग बस.
हा
अगरबत्ती घे ना.
दोन लावून एक दी बाहेर, तीन नको लावू तिथं.
बरोबर.
खरंच सत्वाचा आपण सपन पाहिलं तर आपल्याला पावला विचारा. आपण सपन पाहिलं तर आपल्याला पावला होता.
हां.
तिथले प पट्टे घे आपल्याला कटाडे बिट्टा घेत राहते देवापुढचे.
कुठल्या
आपण ठेवायला नाही, दुसऱ्याने ठेवायला.
दीदीला कट करा दीदी दीदीला म्हणतो कट करा. मंदिराचं काम भारी झालं बरं का.
हा भारी झालं ना ते.
हां, फरची बिरची.
नाही बाई बाई एकाचे लोक काही तिकडे जाते, काही इकडे जाते.
हां. हम्म, हम्म. मंदिराच्या पाठीमागं सगळीकडे पाणीच पाणी, कारण की जे ते तुम्हाला पाठीमागचं मंदिर दिसतं तर खरा भैरोबा तिडंच आहे, पण तिडं काही पाणी असल्यामुळे मग इकडं मंदिर बांधलेलं आहे. तर बघा, आणि पाणी आटल्याच्या नंतर तिडं पण पूजा करतात. आता सध्या पाणी त्याच्यामुळं इकडं इकडंच पूजा करतात. एकदम मस्त असं मंदिर आहे. काय चिवड्या? हा,
बाई इथं बाई कर
दर्शन करून आता बसलेलो आहे. दीदी काय खाऊ राहिली?
इटा बाई इटा बाई इटा बाई इटा बाई इटा बाई इटा बाई इटा बाई
रोड घे खादी भरला होते ना? घेन पारसात घे ना
कसं
नारळाचा.
आबा आबा
चिवड्या पाणी कास घेऊ राहिला.
फोडावं लागेल ते. ते त्याच्यात साखर आहे, त्याच्यात साखर आहे. हे रे साखर त्यांना दिला ना ते चंद्रकला
हा ना, ते नाही
दिन आबाला दिदशी तुला दे मला दे.
गोड निघलं बरं ना.
गोड नाही
हम्म.
मला तर
चला.
बजेची बी इकडून.
खाली पाय.
हापशा बंद पडला का ना?
मग आता ब- पाण्याची काही गरजच नाही.
हा ना.
तुम्हाला प्रसाद आणला बरं का?
काय चालू आहे तो लगेच कटिंग?
हा ब्लाऊज कटिंग. आज संक्रांत नाही आली का, त्याच्यामुळे ब्लाऊज शिवून ठेवायचे.
हां हां.
अरे मम्मी, काय काय आणलं?
काय ना प्रसाद ते थोडी जत्रा आहे.
नाही का?
जत्रा नाही राहत का मम्मी?
लाव सगळ्याला.
तिकडे नाही आलता बा.
मी आता मग आता हे दोन यम उठेल होते, पण त्यांना बळच आता दाबून धरायला.
नाही, बरं झालं ते जेवढे गेले तिने उठले.
धर, प्रसाद.
दोन भुरके होते. मग? ऐंशी हजाराच्या कमी नाही.
बट्टी प्रसाद.
मी लावले ना.
बापडे.
धर, पप्पा बाबाजी ये. तुम्हाला
नाही, झोपेल ती अजून.
अजून
हम्म.
सगळं पाणी आहे, पण त्याच्या पुढे नाही.
हं.
चमचा चमचा.
बाप्पा गेला तुझा शंभू. आय शिव, शिव गेलता का?
तर तो
हा?
शिवडाय गेला का आमचा?
हा? काय नाही, काय लावते याला?